अरे वा, खूपच अति सुंदर. पंचांचा निर्णय देईल ते भाऊ, आक्षेप घेऊ नका ना. परत आपल्या संघामध्ये वापस आणि हा वाघी संघाचा 3 नंबरचा खेळाडू मात करत आहे तो तो संघावरती. हे फायनल मुकाबला आहे. वा रे वा, क्या बात है, क्या बात है, बात. 2 पॉईंट वाघी. खूपच अशी उत्कृष्ट रेड केली आहे ती. वा, पुन्हा एकदा हा तो गावचा हा खेळाडू मात करतात वाघी संघावरती. बघूया आता संघासाठी कितपत योगदान देतो ते. वा रे वा, क्या बात है, क्या रेड है. खूपच अशी चपळाईनं रेड टाकत आहेत ते. तो संघाचे खेळाडू वाघी संघावर मात करत आहे. तिथं घेण्याचा प्रयत्न, Catch out, raider out, 1 point Waghi.
एक जण बोला.
एक जणच बोला खेळताना फक्त, बरं का. पुन्हा एकदा हा वाघी संघाचा खेळाडू मात करत आहे तो तो संघावरती. तो संघ खूप मजबूत, वाघी संघ खूप मजबूत, दोन्ही मजबूत टीमा म्हणून फायनलला आलेल्या आहेत. वा रे वा, आणि हा एक नंबरचा खेळाडू तो गावचा चढाई करत आहे तो वाघी संघावरती. वाघी संघ खूप मजबूत आणि पाहूया, बघूया आपल्या संघासाठी हा खेळाडू कितपत योगदान देते. माझ्या धरती का बोलता धरते बोलता धरता. शाबास. 1 पॉईंट वाघी. वा रे वा, काय काय छलांग घेतली, वा रे वा, शाबास रे बात. 1 पॉईंट वाघी, 1 पॉईंट वाघी, 2 पॉईंट वाघी. पुन्हा एकदा कॅच आउट, 3 पॉईंट. 1 + 2, 3 पॉईंट. पुन्हा हा वाघी संघाचा खेळाडू चढाई करत आहे तो तो संघावरती. वा रे वा, बघूया आपल्या संघासाठी आपले लाडके नेते बोरकर साहेब यांचे इथं राधे राधे संघाच्या ग्राउंडवर आगमन होत आहे.
2 पॉईंट वाघी. अत्यंत सुरेख असा सामना होत आहे. डोळ्याचे पारणे फिरणारा सामना आणि बोरकर साहेबांचं आगमन झालेलं आहे.
अवघ्या 2 मिनिटाचा सामना चालू झाला आणि बोरकर साहेबांचं आगमन झालं. कृपया पेंडालमध्ये येतील. वाव, सुरेख अशी रेड टाकून पूर्ण केली टोच्या संघाला. Official time. वाघी संघाचा खेळाडू मात करतो तो टोच्या संघावरती. 3 नंबरचा खेळाडू वाघी संघाचा आणि बघूया, फारच सुंदर अशी डिफेंडिंग टोच्या संघाची. टो संघाचं कौतुक करावं तेवढं कमी. रात्रभर ग्राउंड गाजवलं त्यांनी. वारे वा टो. टो वर्सेस वाघी अंतिम सामना गाजत आहे राधे राधे ग्राउंडवरती. वा वा, बघूया. आणि अत्यंत सुरेख अशी कॅच, अमर खरात. Point to Waghi, raider out टो संघाचा. समाधान खरात तर्फे अमर खरातला 100 रुपयाचं पारितोषिक, रोख पारितोषिक. आणि हा वाघी संघाचा नंबर 5चा खेळाडू मात करतोय तो टोच्या संघावरती. अत्यंत सुरेख अशी रेड, परंतु टोच्या संघाचं कौतुक करावं तेवढं कमी. रात्रभर ग्राउंड गाजवलं त्यांनी. पुन्हा एकदा टो संघाचा हा खेळाडू मात करतोय तो वाघीच्या संघावरती. वा वा, वा रे वा. बघूया. वा रे छुपा रुस्तम. वा, बघूया पंचाचा निर्णय. 2 पॉइंट टो संघ. सुरेख अशी रेड पार पाडली टोच्या या प्लेयरनी आणि 2 पॉइंट कमवले. पुन्हा एकदा अविनाश कुर्रे, वाघी संघाचा नंबर 5चा खेळाडू मात करतो तो टोच्या संघावर. वा वा, सुरेख अशी कॅच आणि रेडर आउट वाघी संघाचा. Point to to, 1 point to. या प्लेयरनी 2 पॉइंट दिले होते. शांतता, शांततेत सामना. वा वा रे. पुन्हा एकदा वाघी संघाचा हा 9 नंबरचा खेळाडू मात करतोय तो टोच्या संघावरती.
वा रे प्लेयर, याला म्हणतात प्लेयर. दोन्ही संघ अत्यंत तुल्यबळ.
एक जण बोला, एक जण बोला, दोन्ही संघ.
पंचाचा निर्णय अंतिम असेल. पंचाची कामगिरी पाहता यादव घराचे उमेश खरात अत्यंत सुरेख असे पंच. वा वा रे रेडर.
लाईनमन, लक्ष ठेवा.
लाईनमॅन, याला म्हणतात पंच, चौकट लक्ष.
आणि हा वाघी संघाचा 9 नंबरचा खेळाडू चढाई करत आहे तो संघावरती. बघूया आपल्या संघाला कितपत योगदान देऊ शकतो हा खेळाडू. वा रे वा, काय रेड आहे! अत्यंत सुरेख अशी रेड. डीपमध्ये जाण्याचा प्रयत्न, परंतु नाकामयाब. आणि बघूया, उत्कृष्ट अशी रेड करत आहे ते वाघी संघाचे हा 9 नंबरचा खेळाडू. वा रे वा, क्या बात है! बोनस घेण्याचा प्रयत्न.
नुकतंच आगमन झालं विठ्ठल झेरमच्या सहकाऱ्यांचं, मुलांना खेळून आलेलं आहे. आणि हा तो संघाचा खेळाडू.
हा तो संघाचा खेळाडू चढाई करत आहे वाघी संघावरती. पाच जणांचा डिफेन्स आहे, बघूया. वा रे वा, क्या बात है! परत आपल्या संघामध्ये वाघी संघाचा खेळाडू चढाई करत आहे तो संघावरती. वा रे वा! आणि हा खूपच उत्कृष्ट रेडिंग. डीपमध्ये जाऊन बघूया पंचांचा निर्णय. 1 पॉइंट वाघी. आणि हा तो संघाचा 7 नंबरचा खेळाडू मात करत आहे तो वाघी संघावरती. बघूया आपल्या संघाला कितपत योगदान मिळतो, कॅच आउट होतो की पॉइंट आणतो. वा रे वा, दोन्ही संघ खूपच मजबूत. फायनल मुकाबला, खचाखच स्टेडियम भरा हुआ. परत आपल्या संघामध्ये वापस. याच्या बादची हाफ टाइमची शेवटची रेड, याच्या बादची हाफ टाइमची लास्ट रेड. हा 3 नंबरचा खेळाडू वाघी संघाचा मात करत आहे तो संघावरती. वा रे वा, बघूया आपल्या संघासाठी कितपत योगदान देतो तो. डीपमध्ये जाण्याचा प्रयत्न, परंतु नाकामयाब. आणि परत आपल्या संघामध्ये हाफ टाइमची लास्ट रेड.
विशाल बापरे यांच्याकडून. आणि प्रथम बक्षीस आहे 21,000 रुपये श्री शंकरराव बोरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि श्री पुरुषोत्तम तर्की, जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून. तरी सामन्याला सुरुवात होत आहे. वाघी या संघाची रेड, उत्कृष्ट रेड. बघू पंचांचा निर्णय काय आणि रेडरशी 2 पॉईंट. वाघी संघाला 2 गुणांची कमाई करून देण्यात यशस्वी ठरले आहे रेडर. आता टो संघाची चढाई वाघी संघावरती बघूया. अतिशय उत्कृष्ट रेड पाहण्यात येत आहे तरी आणि तितक्याच सुंदरतेने रेडरशिप 1-1, दोन्ही संघाला एक एक गुण देण्यात आला आहे. आणि वाघी संघाचा उत्कृष्ट नामांकित रेडर अविनाश कोरे चढाई करत आहे टो संघावरती. बघूया आपल्या संघासाठी किती संघाची चढाई करतो तो आणि ते अपयशी ठरला आणि अतिशय उत्कृष्ट पकड टो संघाची आणि एक गुणाची कमाई टो संघाला.
फारच सुंदर अशी प्रयत्न केला अविनाश कुरे यांनी, परंतु असफल राहिले. आणि या नंबर 6चा खेळाडू मात करतो तो वाघीच्या संघावरती. कौतुक करावं तेवढं कमी टोच्या संघाचं. वाव! फेवरेट पट्टा, फेवरेट पट्टा. अत्यंत सुरेख असा सामना पाहायला मिळतोय. दोन्ही संघाचं कौतुक करावं तेवढं कमी. 8-18. वा वा. समजदारीची रेड टाकून पूर्ण केली आणि परत आपल्या चमूकडे. काही नुकसान नाही, काही तोटा फायदा नाही. पुन्हा एकदा हा 6 नंबरचा खेळाडू टो संघाचा मात करतोय तो वाघीच्या संघावरती. बघूया. वा रे वा. वा वा. अत्यंत चपळ. हा. वा रे. फारच समजदार असे प्लेयर. 1 point to To. Abhishek Kure red टाकून पूर्ण केली आणि परत आपल्या समोर.
तिघाच्या डिफेन्समध्ये रेड टाकतो तो 6 नंबरचा खेळाडू टो संघाचा. वा, बघूया. फारच सुंदर अशी कॅच अमर खरात, अर्जुन खरात आणि अभिषेक. रेडर आउट टो संघाचा, पॉइंट टू वाघी. कौतुकास्पद कॅच केली वाघीच्या तीन डिफेंडरने. आणि हा वाघी संघाचा खेळाडू मात करतो तो टोच्या संघावरती आणि रेड टाकून पूर्ण केली परत आपल्या संघाकडे. नंबर 7चा अत्यंत चपळ सुरेख खेळाडू. टाइम आउट, 2 पॉईंट पंचाचा. पुन्हा एकदा हा वाघी संघाचा खेळाडू अत्यंत चपळ, सुरेख. वा रे. वा वा. रेड टाकून पूर्ण केली आणि परत आपल्या चमूमध्ये बोनस पॉईंट वाघी. पुन्हा एकदा टो संघाचा खेळाडू. पंचाचा निर्णय अंतिम असेल. टेक्निकल पॉईंट घेऊ नका. इमानदार खेळाडू आहेत दोन्ही संघाचे. आणि बघूया, पंचाचा निर्णय 3 पॉईंट. नाही, आमच्या सर्वांना डोळे दिला तो सर्वांना डोळे आहेत, परंतु पंचाचा निर्णय अंतिम असेल. इथं सर्वांना डोळे आहेत. सुपर रेड, टाइम आउट वाघी. पंचायत. सामन्याचे शेवटचे 5 मिनिट, लक्ष असू द्या. सामन्याचे शेवटचे 5 मिनिट. या खेळाडूंनी ग्राउंड गाजवलेला आहे. राधे राधे क्रिकेट क्लब वाघीचा 6 नंबरच्या खेळाडूंनी. वा वा रे वा, अत्यंत सुरेख अशी रेड टाकून पूर्ण केली. आणि पुन्हा एकदा वाघी संघाचा खेळाडू अविनाश कुर्रे मात करतो तो टोच्या संघावरती. प्रमुख पाहुणे हा सामना पाहण्यासाठी आलेले आहेत. आणि बघूया, 2 point, only one 2 point Waghi.
वा रे. नाही, नाही भाऊ, टोच्या संघाचं कौतुक करावं तेवढं कमी. टोचा संघ. पुन्हा एकदा अविनाश कुर्रे. वाव, अत्यंत सुरेख अशी जंप आणि 1 पॉईंट वाघी. एकमेव उरलेला टो संघ खेळाडू कॅच केली ती. वा, वाघीच्या संघाने. बोनस, बोनस टो, 3 पॉईंट वाघी. पुन्हा एकदा वाघी संघाचा खेळाडू मात करतोय तो टोच्या संघावरती. खरोखर टोच्या संघाचं कौतुक करावं तेवढं कमी. आणि बघूया पंचाचा निर्णय. 1 पॉईंट पंच, 2 पॉईंट, 2 पॉईंट वाघी. रेडर भाऊ कमजोर नाही, या खेळाडूंनी पूर्ण रात्र गाजवली. याला टोचा खेळाडू म्हणतात. हलक्यात नका घेऊ.
एक जण बोला, एक जण बोला.
शेवटचे 3 मिनिट, सामन्याचे शेवटचे 3 मिनिट. बघूया, वा वा, रनिंग हँड टच मारण्याचा प्रयत्न आणि 1 पॉईंट. वा रे. 1 पॉईंट वाघी. सॉरी, टो. 1-1. हा, चालू सामन्याचा स्कोर 13 टो, 32 वाघी. वा, फारच लंबी अशी प्रतीक्षा करावी लागेल टोच्या संघाला आणि सामन्याचे 2.5 मिनिट बाकी आहेत. अविनाश कुर्रे. रेड टाकून पूर्ण आणि परत आले आणि नंबर 1चा खेळाडू टो संघाचा मात करतो तो वाघीच्या संघावरती. आव, वा. अर्जुन खरात यांनी फारच मेहनत केली, परंतु असफल राहिले. 1 पॉईंट टू टो. बघूया, वा, वा, वा.
अबे, इकडं ये, अलीकडे ये सत्या.
1-1. शेवटचा 1.5 मिनिट. शेवटचा 1.5 मिनिट, बघूया. पंचाचा निर्णय. 1-1. ते बाहेर काढा. ते बाहेर गेलेला बाहेर काढा. पुन्हा एकदा बघूया. पंचाचा निर्णय. 2 पॉईंट वाघी. वा रे वाघी. छुपे रुस्तम. अरे कहाँ छुपे थे भाई?
शेवटचा एक मिनिट सामन्याचा. लीड फार आहे. वा, एक पॉइंट तो.
यायला काही टेन्शन घ्यायचं कामच नाही वाघीला.
माहित आहे दोन्ही संघांना आता जी शेवटचे काही क्षण मोजत आहेत. वाघी या संघाची फार लीड आहे.
नाही नाही, उद्या उद्या.
यानंतरची सामन्याची लास्ट रेड असेल वाघी संघाची. विन बाय वाघी. वा वा, अत्यंत सुरेख अशी प्लेअर दोन्ही संघ आणि पहिल्या नंबरचा पारितोषिक कमावलं ते वाघी संघाने. राधे राधे क्रिकेट क्लब वाघी.
कबड्डी संघ.
राधे राधे.